काय वाटते तुम्हाला, कोणाची सत्ता आली पाहिजे गावामध्ये जेणेकरून विकास होईल?
पाणी आलं पाहिजे, मला काही नाही पाहिजे. न नळाचं पाणी पाहिजे फक्त.
अच्छा, तुम्हाला पाणी पाहिजे.
पाणी आज नळच नाही आला, प्यायचं पण नाही झालं.
अच्छा, नळ नळाला
आज नळ आले नाही.
शुद्ध पाणी येते का नळाला?
नळा शुद्ध पाणी कुठं, कोण्या दिवशी ढवळे येते, कोण्या दिवशी येते, कोण्या दिवशी पावडर येते खूप.
जी, काय वाटतं तुम्हाला?
मग चांगल्या माणसाला
बिलकुल चांगल्याच माणसाले, जो करणारा आहे, जो विकास करू शकते
करणार आहे,
ते त्यालाच द्यायचं.
अशाच व्यक्तीला आम्ही वोटिंग करू.
जी जी, म्हणजे काहीतरी बदल यावेळेस नक्की पाहायला मिळेल.
हा, काहीतरी आम्हाला बदल पाहिजे, कारण की नळाची समस्या तर खूपच आहे आणि
जी
नळाची ते एकदमच आहे.
सरकारी दवाखान्याची खूपच, म्हणजे रुग्णालय
रोज आम्हाला विहिरीचं पाणी भरायला लागते.
जी,
जे आय आरोग्याले समजा धरून आहे ते तर बिलकुल समस्याच आहे पूर्ण.
अच्छा, म्हणजे तेही त्याची बदललं पाहिजे, झालं पाहिजे.
हा, त्याच्यासाठी काही ना काही झालं पाहिजे, अशा व्यक्ती पाहिजे आम्हाला.
म्हणजे आता होणारे जे नवीन अध्यक्ष आहे तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवता?
हा, कारण इथं जर कोणी इमर्जन्सी जर केस असली तर आम्हाला एकदम काटोल, नागपूर किंवा अमरावती अशाच ठिकाणी न्यावं लागतं, कारण इथं काहीच सुविधाच नाही आहे.
जी, म्हणजे या ठिकाणी सुविधा पाहिजे. होणाऱ्या नवीन अध्यक्षापासून तुम्ही अपेक्षा ठेवता की त्यांनी हॉस्पिटलची सुविधा, शिक्षणाची, जी,
हा, बिलकुल. हा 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 केली पाहिजे. आणि बेरोजगार तर एवढे आहेत का कोणता रोजगारच नाही इथं.
तरी पण एखादी कंपनी तरी पाहिजे
हा हा काही ना काहीतरी उद्योग पाहिजे इथं.
पाहिजे. म्हणजे तुम्ही पाहू शकता सध्या मी प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्यासमोर तुम्हाला एक विहीर दिसते आहे. त्या विहिरीचं पाणी नेहमी या ठिकाणी नागरिक वापरतात. मात्र आता दोन तारखेला मतदान आहे आणि चला नागरिकांच्या मनात सध्या काय त्यांना विचारूया. काय वाटते रामभाऊजी तुम्हाला, कोणी सत्ता आली पाहिजे गावामध्ये जेणेकरून विकास होईल?
विकास होतच नाही नरखेड्यात,
विकास साहेब चालू आहे.
कारण नरखेड्यातले लोक नागपुरात जाऊन राहिले, कळमेश्वरात जाऊन राहिले. कंपन्या नाही, काही नाही नरखेड्यात त्याच्या ह्यानं.
कामधंदा नाही आहे, पण काहीतरी विचार करून मतदान करा ना यावेळेस.
बरोबर आहे. हां हा, तर मतदान क करतं ते करते तर, पण काहीच विकास नाही होत ना नरखेड्यात.
तुम्ही पाहू शकता नरखेड शहरामध्ये दोनच प्रसिद्ध पूल आहे. एक हा पूल जो तुटलेला आहे, ज्या पुलावरून जवळपास हजारच्या वरती नागरिक रोज येणं जाणं करतात, आणि दुसरा एक पूल तुम्हाला दाखवत आहे.
आणि हा एक पूल, या पुलावरून लग्नाची वरात गेली की मंडप टाकण्याची गरज नाही.
भाऊ, आता दोन तारखेला मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला, काही परिवर्तनाची गरज आहे का गावामध्ये?
गावात विकासाची जरूरत आहे.
विकासाची गरज आहे, विकास झाला पाहिजे.
विकास झाला पाहिजे. जे बी पार्टी येईन त्यांनी विकास केला पाहिजे.
अपेक्षा आहे तुम्हाला नवीन अध्यक्षाकडून?
हा नवीन अध्यक्षाकडून.
गावात काही सुविधा नाही आहे.
काही सुविधा नाही आहे. बसे बस स्टँड बरोबर नाही आहे.
जी
रस्ते ना पाणी एक दिवसाआड येते.
जी, अपेक्षा आहे तुम्हाला, परिवर्तनाची गरज आहे.
पक्ष आहे.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी काही विद्यार्थी शाळेचे उभे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. भाऊ मला सांगा, काय गावाची शिक्षण व्यवस्था कशी काय?
गावाची शिक्षण व्यवस्था चांगली झाली पाहिजे आणि शाळेमध्ये टीचर स्टॉप गी चांगले राहिले पाहिजे.
अच्छा,
आणि कसे बाहेरच्या देशामध्ये चांगलं शिक्षण राहतात.
जसं नागपूरला वगैरे सी बी एस सी वगैरे शाळा आहे.
हां, आणि इकडे थोडंसं हे झाली पाहिजे सुधारणा शाळेमध्ये.
जी, चांगला टीचर स्टाफ पाहिजे, नाही का?
हां.
डिजिटल शिक्षण पाहिजे. तसं पद्धतीचं गावात सध्या नाही आहे.
नाही.
म्हणजे शिक्षणाची व्यवस्था व्यवस्थित गावामध्ये नाही आहे.
नाही.
सुधारणा झाली पाहिजे.
ठीक आहे.
भाऊ, काय वाटतं तुम्हाला, गावामध्ये काय बदल झाला पाहिजे?
आमची दारू सस्ती झाल्या पाहिजे. आता जास्त भाव वाढला आहे, भट्टीमध्ये बंद झाला तो.
अच्छा.
हा, तर कमी भाव करा.